नमस्ते. आता आपण त्या मगाच्या प्लॉटमध्ये शूटिंग घेतली, अल्ट्राकेन वापर केलेला तो प्लॉट आणि हा तुमचा न वापरलेला प्लॉट, त्याच्यामध्ये काय बदल आहे तेवढं सांगाल शेतकऱ्यांना.
ते आपण प्लॉटमध्ये अल्ट्राकेन वापरलं होतं आणि ह्या प्लॉटमध्ये अल्ट्राकेन न वापरलेला हा प्लॉट आहे. तर याची 2 महिने अगोदर लावलेला ऊस आहे. त्याच्यानंतर तो अल्ट्राकेन वापरलेला 2 महिन्यानंतरचा ऊस आहे. तरी याची कांडी लहान आहे, याची साईज पूर्ण लहान आहे.
आणि फक्त कांद्याची 25 कांद्याचा तेवढा, हा पण 25 कांद्या.
हा हाही 25 कांदा, पण याचा पेरा, याची लांबी पूर्ण एकदम लहान ऊस आहे.
आपण तोही प्लॉट बघू का, अल्ट्राकेन वापरलेला प्लॉट?
हो, अल्ट्राकेन वापरलेलाही प्लॉट बघू आपण.
ओके, चला.
ठीक. नमस्ते. मगाशी आपण त्या न वापरलेल्या प्लॉटमध्ये आलो होतो, आता आपण अल्ट्राकेन वापरलेल्या प्लॉटमध्ये आलो. तुम्हाला काय डिफरन्स वाटतो?
ज्या प्लॉटला आपण अल्ट्राकेन वापरलेलं नव्हतं त्याच्याही 22-23 कांडे आहेत, पण खूप लहान आहेत. याचा पेरा मोठा आहे, त्याची साईज मोठी आहे आणि हा तो 2 महिने नंतरचा प्लॉट आहे, तरी सुद्धा त्याच्यापेक्षा हा ऊस मोठा आहे आणि 25 कांद्यावर गेलाय.
म्हणजे 2 महिने त्याच्यापेक्षा लेट आहे.
हा, 2 महिने त्याच्यानंतरचा लेट आहे, तरी पण त्याच्यापेक्षा खूप मोठा ऊस आलाय हा अल्ट्राकेन वापरल्यानंतर.
जरा साईज दावाल.
हे बघा याची साईज.
सर्वच ऊसाची साईज तसे, प्रत्येक ऊसाची साईज आहे हे समान आहे सर्व.
Thank you sir.
Thank you.